रामकृष्ण हरी. आपल्या भारतवर्षामध्ये काही राजे महाराजे होऊन गेले, काही कवी होऊन गेले, साधू संतांचा तर आपला देशच आहे. त्यामध्ये भर्तृहरी हा एक राजा, त्याने सुरुवातीला शृंगार शतक म्हणून शंभर श्लोक लिहिले आणि शृंगारिक सगळ्या गोष्टीमध्ये तो वावरत असायचा. त्यानंतर त्याला वैराग्य झालं आणि नंतर मग त्याने वैराग्य शतक लिहिलं, म्हणजे तेही शंभर श्लोक लिहिले. त्यातला हा श्लोक बघा काय सांगतोय तो. भर्तृहरीचं म्हणणं असं आहे, भोगो न भोक्ता वयमेव भोक्ताः, तपो न तप्तम वयमेव तप्ताः, कालो न यातो वयमेव याताः, आशा न जीर्णा वयमेव जीर्णाः. पंचज्ञानेंद्रियाने माणूस भोग भोगीत असतो. डोळ्याचा विषय आहे पाहणे, रूप, रस जिभेचा विषय, शब्द कानाचा विषय, स्पर्श म्हणजे त्वचेचा विषय, हे जे ज्ञानेंद्रिय आहेत ना, आणि घ्राणेंद्रियाचा सुगंध हा विषय. तर हे भोग भोगत असताना भर्तृहरीचं म्हणणं असं आहे की भोगो न भुगता, हा भोग भुकेलेले नसतात. आपण भुकेलेले असून आपण भोग भोगीत असतो आणि ते भोग भोगता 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 आपण इतके त्याच्या अधीन जातो की ते भोगच आपला भोग घेत असतात. म्हणजे समजा अत्ती म्हणजे आदतीत म्हणजे खातो ते अन्न, अत्ती इति अन्नम असं म्हणता येईल. म्हणजे आपण खातो अन्न आणि मग चवी लागली, खाता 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 इतकं खात जातो की मग आद्यते म्हणजे अन्नच मग आपल्याला खायला लागतं. म्हणजे अजीर्ण होतं, जाडी वाढते, ढेरी वाढते, नंतर मग आरोग्य बिघडतं आणि मग अन्न आपल्याला खात असतं. आणि मग आपण प्रदीर्घ जगण्यापेक्षा आपण अल्पायुसुद्धा होऊ शकतो. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण खातो त्याला आणि मग नंतर ते आपल्याला खात असतं. आणि जरी त्यांनी खाल्लं नाही ना, आपण जरी अल्पाहारी राहून फार दिवस जगलो तरी काही कालाने आपण समाप्त होत असतो आणि भोग तसेच राहतात. आणि म्हणून भर्तृहरी म्हणतात भोगो न भोगता, हा भोग भुकेलेले नसतात, भोग भोगत नसतात, तर आपण भोगते ते भोगच आपल्याला भोगीत असतात, खात असतात. तर वयमेव भुगता, हा भुकेलेला असतो, अन्न भुकेलेलं नसतं. तपोन तप्तम वयमेव तप्ताः, तप तापलेलं नसतं, आपण तापलेलो असतो आणि म्हणून आपण तप करत असतो. पंचाग्नी साधनासारखे तप आहेत. पंचाग्नी साधन म्हणजे एक सूर्याचा ताप, डोक्यावर गौऱ्या पेटलेला असं ते एक घ्यायचं, हा दुसरा ताप. भोवताले सगळ्या अग्नी पेटवायचा, हा तिसरा ताप. जठराग्नी त्याच्यामध्ये आतमध्ये एक ताप, तो म्हणजे उपवास धरला की तो जठराग्नी आपोआप पेटतो, म्हणजे तापतो. आणि वैचारिक ताप, असे पंचाग्नी साधनासारखे साधनं करणारे लोक आहेत. म्हणजे काय हे तापायचं तप, आणि मग ते काय होतं, शरीराला ते खातं ना, मग तपच उलट वाचा पत, शरीराचं पतन होतं, बौद्धिक क्षमता नाहीशी होते. आणि तपो न तप्तम, तप हे तापलेलं नसतं, आपण तापलेलं असतो. आणि आपल्या तापल्यामुळे आपलं शरीर अधिक सगळं जळल्या जातं. आणि त्याचा ताप जो आहे तर तो ताप म्हणजे तप, असा एक माणसाचा अभिनिवेश असतो. अभिनिवेश याच्यावर आपला एक मागे व्हिडिओ झालेला, ते नीट अभिनिवेश शब्दाचा अर्थ पहा. अभिनिवेश म्हणजे त्याच्या घेतलेला अभिमान असतो विनाकारण, तर तो अभिमानसुद्धा दुःखकारक कसा होऊ शकतो. मी तपस्वी आहे, मी अमुक आहे असं म्हणणारे जे विश्वामित्रासारखे आहेत ना, ते असेच लटकले, त्रिशंकू झाले. असं मग ते तपाचं फलित होऊ शकतं, शकतं म्हणतोय. ज्यांचे तप सफलित झाले असतील त्यांच्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही, ते त्यांची त्यांना लखलाभ असू देत. पण तपो न तप्तम वयमेव तप्ताहा हा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तप तापलेलं नसतं, आपण तापलेलं असतो आणि तप आपल्याला तापवीत असतं. अग्नी कशाला क तापेल, अग्नी तापलेलाच असतो, तो आपल्याला तापवून घ्यायचा असतो, म्हणून त्याला आपण तप म्हणतो. कालो न यातो वयमेव याताहा, काळ जात नाही, आपण काळाच्या तोंडामध्ये जात असतो, काळ आपल्याला खात असतो. काय वेळ गेला हो, किती दिवस गेले हो, दिवस गेले नाहीत कुणीकडे. हा टाईम पास झाला, टाईम पास नाही होत, आपण पास होत असतो आणि आपण एक दिवशी खलास होत असतो. तेव्हा वेळ जात नाही तर वेळ सगळं घेऊन जात असतो, आपलं आयुष्य खात असतो. आयुष्य खातो काळ सावधान, संतांनी सावध केलेला आहे. तेव्हा कालो न यातो वयम एव याताहा, काळ जात नाही, आपणच त्याच्या तोंडात जाऊन समाप्त होत असतो. आशा न जीर्णा वयमेव जीर्णाः, आशा जीर्ण होत नाही तर आपण जीर्ण जीर्ण होत होत जातो. म्हणजे अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि विनश्यती, हे सहा आपले हे विकार आहेत. आपण विनश्यती, नाश पावतो, जीर्ण आपण होत असतो. आशा तशीच राहते, उलट म्हातारपणामध्ये आशा उलट जास्त तरतरीत असते. हे माझं कसं होईल, ते माझं कसं होईल, मी हे कमवलं, मी ते कमवलं, असं जास्त ती आशा तरल होते. आशा न जीर्णा वयमेव जीर्णाः, काय सुंदर सुभाषित आहे हा भर्तृहरीचं.
म्हणून भक्तिशास्त्र असं सांगतं की आहा हे कटकटे मृत्युलोकीचे उफराटे, एथ जरी अवचटे जन्मलासी तो, रे झडझडोनी वहिला निघ, ये ये भक्तीची या वाटे लाग, जेणे पावसी अव्यंग निजधाम माझे. भक्तिमार्ग बहु सोपा आणि त्याच्यामध्ये न लगते सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. हे जपतापादी हे सगळं करण्यापेक्षा हा सोपा मार्ग पत्करून आपलं जीवन आनंदमय मंगलमय करणं शहाण्या माणसाचं काम आहे. हा शहाणा तो धनी घेत असे, शहाणा तो धनी न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा. हे संतांचा विचार हा जास्त आपला जवळचा आहे आणि तो आपल्याला शक्य, योग्य आणि आवश्यक आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.